श्श्श, बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. दिसतंय ते पाहून घ्या, सवय मौनाची लावून घ्या. नशीब नशीब तुमचं घरदार, जमीन, माती, आभाळ अजून आहे टिकून. रेल्वे, बँक, विमान कंपन्या ऑलरेडी झाल्यात विकून. पुढचा नंबर शाळा कॉलेज, पुढचा नंबर शाळा कॉलेज, बी एस एन एल अन विद्यापीठ. मजबूत भारताची अशी एक एक निखळत जाईल वीट. आज या कंपन्या आहेत विकायला, आज या कंपन्या आहेत विकायला, उद्या तुमचा नंबर येईल तेव्हा काय कराल? श्श्श, बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. धर्म, जात, मंदिर, मशीद हे तुम्ही नेहमीच ठेवा उशाला. भक्त बनून सुखानं जगू हो, उगीच मेंदूचा वापर कशाला. एखाद्या नेत्यानं भ्रष्टाचार केला की त्याच्यावर टीकेचं धनुष्य जोरात ताणायचं आणि तोच जर आपल्या पक्षात आला तर त्याला दादा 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 असं म्हणायचं. कारण आपल्याकडे आहे वॉशिंग मशीन, कारण आपल्याकडे आहे वॉशिंग मशीन, त्यात सगळेच डाग स्वच्छ निघतात. म्हणून तर कमळासाठी दलदलीतही रांगा लागतात. आता या रांगेत आलात तरच निर्दोष ठरतो मासा, आणि रांगेबाहेर थांबला की लगेच चौकशीचा फासा. आज फासा या पुढाऱ्यांना, आज हा फासा आहे पुढाऱ्यांना, उद्या तो लोकांच्याच गळ्यात पडेल तेव्हा काय कराल? श्श्श, बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. बोलू नका नाहीतर देशद्रोही ठराल. पेट्रोल गॅस कितीही वाढला, पेट्रोल गॅस कितीही वाढला आणि बेरोजगारी सोबत कितीही वाढली महागाई, तरी पकोडे तळत शांत बसायचं, त्यावर शब्दानही बोलायचं नाही. करोडो रुपयांचं कर्ज घेऊन जरी पळून गेलेत व्यापारी, करोडो रुपयांचं कर्ज घेऊन जरी पळून गेलेत व्यापारी, तुम्ही निर्यात बंदी करून पुन्हा गरीबच करा शेतकरी. चारशे रुपयांचा बाराशे रुपये करून गॅस नंतर दहा रुपयाने करायचा स्वस्त आणि इलेक्ट्रॉल बॉन्डमधून पैसा खायचा मस्त. तर चौकीदारच चोर झाल्यावर पोलिसांनो तुम्ही पण कुणाकुणाला धराल? आता चौकीदारच चोर झाल्यावर पोलिसांनो तुम्ही देखील कुणाकुणाला धराल? जाऊ द्या, धरू नका, नाहीतर तुम्हीही देशद्रोही ठराल. श्श्श, बोलू नका, नाहीतर तुम्हीही देशद्रोही ठराल. जाऊ द्या, बोलू नका, नाहीतर तुम्हीही देशद्रोही ठराल.